हे पाहून मग ते खोजे बाबूजींनी ते चांगलं नाही वाटलं तर त्यांनी ते स्वतःचा खर्च लावून तिथं ते गड्डे बुजवले त्यांनी.
सध्या नरखेड शहरातील बाजार चौकातील हा रस्ता चर्चेचा विषय बनलेला आहे. गेल्या काही महिन्यांपासून बाजार चौकातील हा रस्ता संपूर्ण खराब झालेला होता आणि पावसाच्या सुरुवातीलाच या ठिकाणी रस्त्यात खड्डे पडलेले होते. चौकातील मुख्य रस्ता असल्यामुळे वाहतूक नेहमी सुरू असायची, म्हणून गावातील सर्वात मोठे उद्योजक खोजेबाबू यांनी स्वखर्चातून या रस्त्याची दुरुस्ती केली आहे. सध्या गावामध्ये ही चर्चा सुरू आहे. या परिसरातील काही नागरिक आपल्यासोबत जोडलेले आहे, बघूया काय म्हणतात ते. आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी.
सध्या गावातील रस्त्यांची स्थिती खराब झालेली आहे आणि बाजार चौकातील काही नागरिकांशी आपण चर्चा करूया की सध्या नरखेडच्या रोडची काय स्थिती आहे. भाऊ, मला सांगा, नरखेडचे काही लोकांचं म्हणणं आहे की नरखेडच्या रोडाची स्थिती पूर्ण खराब झालेली आहे, काय बोलाल याबद्दल?
खराब तर झालीच आहे, पूर्ण खराब झाली आहे. इथं तर गड्डे पडून गेले होते, किती गाड्या लटकल्या इथं, लहान पोरं बाळं पडत होते तिथं.
अच्छा,
हे पाहून मग ते खोजे बाबूजींनी ते चांगलं नाही वाटलं तर त्यांनी ते स्वतःचा खर्च लावून तिथं ते गड्डे बुजवले त्यांनी.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे हा जो रस्ता जो खराब झालेला होता पाण्यापासून आणि त्याच्या आधीपासून, तर खोजेबाबूंनी स्वखर्चातून नागरिकांच्या सुविधेसाठी हा रोड बनवला आहे, पण प्रशासनाकडे काही निधी वगैरे नाही आहे का उपलब्ध सध्या?
स्वखर्चातून त्यांनी स्वखर्चातून त्यांनी केलं. आता ते काय माहीत आपल्याला काय आहे आणि काय नाही. प्रशासन झोपलं आहे इथं.
भाऊ, तुम्ही काय बोलाल याबद्दल?
नाही, जे केलं खूप चांगलं केलं. लोकांसाठी खूप सोयीचं झालं आहे ते. लोकांना कसं आहे, त्या दिवशी इथे खूप मोठी एक शाळा निघून गेली होती ह्या गड्ड्यावर.
अच्छा, म्हणजे मेन रस्ता आहे, चौकातला टी पॉईंट आहे, वाहतूक जास्त होत आहे, तर अपघात सुद्धा होऊ शकतो.
अपघात झाला, दोघा तिघांच्या पायाला लागलं इथे, खूप मोठा हे झालं.
अच्छा,
पण त्याला असं बाबाजींनी लक्ष दिलं. नगर परिषद आपली इथेच नाही, नगर परिषदने ते प्रत्येक गावातले नरखेडातले जे रोड आहे, जे खराब झालेले रोड आहे, जे आता त्या शाळा, जुनी शाळा क्रमांक 3 पासून तर बसस्टँडपर्यंत मेन हायवे रोड आहे, त्या रोडवरती गड्डे पहा किती मोठे मोठे केले ते. हां, आता रोड बनवून किती झाले, सिमेंट रोड बनवला तर प्रत्येकाला वाटते का सिमेंट रोड झाला तर आपलं चांगला रोड झाला. पण तिथं आता गाडी एक आपण एक गरोदर बाई अगर त्या रोडने अगर जाते तर त्या बाईला काय हाल होते ते तर तिला समजेल.
तरी पण महत्त्वाचं म्हणजे जो हा रोड जर जो बांधलेला आहे, हा छोटासा एक प्रयास म्हणून तरी चांगलं काम केलं असेल तुम्हाला वाटेल.
खूप छान, खूप छान काम केलं त्यांनी. म्हणजे त्यांची प्रशंसा करायला शब्द नाही आहे एवढं आपण बोलू.
बरोबर. तर तुम्ही पाहू शकता नरखेड शहरातील बाजार चौकातील हा काही महिन्यांपासून जो रोड हा नादुरुस्त होता, या ठिकाणी पावसाळ्यामुळे आणखी खड्डे पडलेले होते, तर खोजीबाबूंनी स्वखर्चातून हा रस्ता बांधलेला आहे आणि नागरिक यांच्यापासून खुश आहे. त्यांचं एकच म्हणणं आहे की प्रशासनाने सुद्धा याकडे थोडं लक्ष द्यायला पाहिजे, गावातील रस्त्याचा काय हाल झालेला आहे याकडे सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे. कॅमेरामॅन राहुलसह शेखर पाटील, न्यूज नरखेड.